विषय आहे सोलापूर शहराला होणारा पाणी पुरवठा जो दुहेरी पाईपलाईनच्या संदर्भामध्ये कारण का सभागृह नसल्यामुळे आम्हाला काय परिस्थिती आहे आणि येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये काय परिस्थितीत पाणी असेल दुहेरी पाईपलाईनचं काम कुठपर्यंत आलंय त्याची पूर्ण माहिती द्यावी. आणि त्याचबरोबर साहेब सोलापूरचं विमान व्यवस्था आपण चिमणी पाडली कारखान्याची पण आज त्या विमान व्यवस्थेची काय स्थिती आहे ते पण आम्हाला आता लगेचच दोन्हीचे उत्तर मिळावे.
दादा यावर्षी पाऊस काळ कमी झाल्यामुळं उजनी धरण.
ऐकतो मॅडम. कारण आपण चिमणी पाडली कारखान्याची पण त्याच्यानंतर विमान व्यवस्थेत काय झालंय?
पॅटर्न जो होता तर तो अडीचशे कोटी रुपये आपल्याला स्मार्ट सिटी देणार होती. अडीचशे कोटी रुपये आपल्याला एनटीपीसी देणार होतं. आणि उरलेलं जे गॅप फंडिंग आहे तीनशे ब्याऐंशी कोटीच्या आसपासचं येतं. तर ते आपल्याला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र देणार होतं. त्यापैकी स्मार्ट सिटीचा सर शेवटचा हप्ता जो आहे तो मी मागणी केलेली आहे केंद्र शासनाकडे. त्यांचे एकोणपन्नास कोटी आणि एकोणपन्नास कोटी महाराष्ट्र शासन आणि महापालिका असं मिळून त्याच्यामध्ये दिले जातील. उरलेले अडीचशे कोटी जे होते एनटीपीसीचे त्याच्यापैकी सर म्हणजे मोठा पाठपुरावा केला त्या खासदार साहेबांनीही आम्हाला मदत केली. दोनशे कोटी रुपये त्यांनी आपल्याला रिलीज केले. म्हणजे याच्या आधीचे जे होते फक्त पन्नास कोटी रुपये त्यांनी जमा दिले होते अठरामध्ये तेव्हापासूनचे होते. आम्हाला या एका सहा महिन्यांमध्ये दीडशे कोटी रुपये त्यांनी रिलीज केलेले आहेत. फक्त पन्नास कोटी राहिले जे माझं मी युसी देणार तर त्यांनी प्रॉमिस केलं आम्ही तुम्हाला रिलीज करू. पुढची सर महत्वाची बातमी आहे सर आपणही बोलला होता. महालेंशी त्यावेळेला बोलला होता. सर सेशनमध्ये आता जे विंटर सेशन झालं त्याच्यामध्ये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेमधून महाराष्ट्र शासनानं हे जे गॅप फंडिंग आहे तीनशे ब्याऐंशी कोटी रुपयांचं त्याचा जी आर काढला आणि मी शासनाला पहिल्या इन्स्टॉलमेंटचा निधी मागणीचा प्रस्तावही सादर केलेला आहे. तीनशे ब्याऐंशी कोटी पैकी दोनशे सदुसष्ट कोटी रुपये शासन देणार आहे. एकशे चौदा कोटी रुपये महापालिकेला टाकायचे. सत्तर तीसचं पॅटर्न आहे.